नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका होत्या विधानसभेच्या, आता वीस तारीख वीस नोव्हेंबरला मतदान आहे, तर काय प्रथम मतदानाला काय मतदाराला आपण काय आवाहन कराल?
आपण वीस तारखेला प्रत्येकाने मतदानाचा आपला अधिकार किंवा मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. घटनेने आपल्याला हा अधिकार दिलेला आहे, त्याच्यामुळे मतदान करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण कोणाला करायचं हा आपला अधिकार आहे, पण या निमित्ताने मी विनंती करेल का मला घड्याळ या चिन्हाचं बटन दाबून मला मतदान करावं ही विनंती करेल.
अच्छा, आता एक उमेदवार म्हणून आपण या निवडणुकी kopargaon विधानसभा निवडणुकीकडे कसं बघता?
आता मी जे काही पाच वर्षामध्ये मला संधी मिळाल्यानंतर काम केले, सुरुवातीला कोविडची महामारी होती, या अडचणीच्या काळामध्ये देखील मी लोकांना मदत करण्यासाठी प्रयत्न केले. लोकांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कोविड सेंटर असेल, ऑक्सिजन प्लांट असेल, I C यूचे बेड अतिरिक्त कसे उपलब्ध होतील, हे सर्व प्रयत्न, औषधं असतील, या गोष्टी उपलब्ध करून दिल्या आहे. डॉक्टरांचा सल्ला त्या ठिकाणी खूप कम्युनिटी हेल्थ सेंटरच्या माध्यमातून उपलब्ध करून दिले. असे अनेक कामं याच्यामध्ये केले आणि त्याचबरोबर विकास कामंही करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि म्हणून हे विकास कामं लोकांना दिसत आहे, जाणवत आहे आणि म्हणून लोकांनी अजून तिथं प्रश्न मला सांगायला सुरुवात केली. अनेक प्रश्न लोकांचे आहे, परंतु मूलभूत गरजा हे सोडवण्यासाठी माझे या पाच वर्षामध्ये प्रामाणिक प्रयत्न राहिले म्हणून लोकांना बदल जाणवतो आहे. आणि याच्याबरोबर सुखदुःखामध्ये राहण्याचा पण मी प्रयत्न सातत्याने केला. त्याच्यामुळं लोकांचा सकारात्मक प्रतिसाद मला पूर्ण पाच वर्षामध्ये आणि निवडणुकीच्या का निवडणुकीच्याही काळामध्ये जाणवला. मतदान चांगलं झालं पाहिजे. आता ही वीस तारखेला खरी ती लढाई असणार आहे आणि जास्तीत जास्त मतदान घडून जास्तीत जास्त मतदान मला कसं पडेल याचा देखील प्रयत्न सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व मतदारांना मी आवाहन केलेले आहे. आणि चांगल्या प्रकारचं मताधिक्य घेऊन आपल्याला विजयी व्हायचं आहे असं सर्व कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा निर्धार आहे. महायुतीचे सर्वच नेते त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये कोल्हे असतील, परजणे असतील, या सर्व परिवारातील जाधव कुटुंबीय, आवताडे असतील, रोहमारे असतील, हे सर्वच कुटुंबातील सदस्य हे मला मदत करण्यासाठी प्रयत्न करताय. त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते बहुतांशी त्याच्यामध्ये काम करताय. त्याच्यामुळे चांगल्या प्रकारचं मताधिक्य मिळणार. आणि मी काम करत असताना कधी विचारलं नाही का तुम्ही कुठल्या पक्षाचे, कुठल्या गटाचे, तुम्ही आमच्यावर काम केलेलं आहे, मला मतदान केलं आहे का, हे कधी विचारलं नाही. त्याच्यामुळं काम करत राहणं, रस्ता कुठलाही असू, तो खराब आहे, तो चांगला झाला पाहिजे ही भूमिका ठेवली. डी पी जळालेला आहे, <clears throat> त्याच्यावर आपले ग्राहक किती, विरोधी किती हे कधी विचारलं नाही. तो डी पी रिप्लेस झाला पाहिजे.
तेच सर्वच गोष्टीच्या बाबतीमध्ये कर केलं. सार्वजनिक कुठली गोष्ट असेल तर कोणाला कोणाला ती वापरायचीच आहे, त्याच्यामुळे ती सार्वजनिक गोष्ट असेल, काम असेल, हे करण्याचा प्रयत्न सातत्याने मी करत आलेलो आहे.
अच्छा, आता जर पाहिलं तर मागच्या काही काळापासून आता प्रचार चालू होता, आता प्रचारचा अंतिम टप्पा आहे, तर काय प्रचारादरम्यान तर मतदारांचा कसा प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
प्रचारादरम्यान पण आणि इतर काळात पण अतिशय सकारात्मक प्रतिसाद मला त्या ठिकाणी जाणवतो. कारण लोक काही जे काही प्रश्न मी सोडवले त्या अंतिम टप्प्यामध्ये त्यांचं काम आहे, ते सुटताना लोकांना जाणवत आहे. आणि जे केलं, जे मंजूर झालं ते मी लोकांना सांगितलं, जे नाही झालं उगाच काहीतरी जाहीर करायचं आणि नाही झालं अशा काही त्या गोष्टी झालेल्या नाही. त्याच्यामुळे लोकांचा विश्वास माझ्यावर आहे, म्हणून अजून त्यांनी मला नवीन प्रश्न त्या ठिकाणी सांगायला सुरुवात केली. शेवटी एक प्रश्न सुटल्यानंतर लोकांनाही विश्वास पटतो का हा माणूस काम करण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामुळे आपण दुसरेही प्रश्न त्यांना सांगितले पाहिजे.
दुसरा प्रश्न. हं. हं.
आणि म्हणून विश्वासाने लोक मला कुठलेही प्रश्न असले, सार्वजनिक असो, व्यक्तिगत असो, काही जरी असले, तो सुटतील ना सुटतील तो नंतरचा भाग आहे, पण ज्या विश्वासाने लोक सांगतात तो प्रश्न तेवढ्याच तळमळीने मी हाताळण्याचा प्रयत्न करतो, तेवढ्याच निष्ठेने तो प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत असतो, तेवढ्याच प्रामाणिकपणे ते प्रयत्न झाल्यामुळं काही प्रश्न त्याच्यातले सुटतही असतात, काही गोष्टी असतात का सुटत नाही, काही वादाचे विषय असतात, पण जास्तीत जास्त प्रश्न सुटण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न केल्यामुळं लोकांचा सकारात्मक प्रतिसाद माझ्या बाबतीमध्ये आहे.
हं. हं. हं, हं.
आणि मी गरीब असू श्रीमंत असू, कधी कोणाला ब वेगळी वागणूक द्यायचं काही कधी कारण नाही, प्रत्येकाचा आदर ठेवण्याचा प्रयत्न मी सातत्याने करत आलेलो आहे.
अच्छा.
कारण शेवटी आपण आदर जर ठेवला तर लोक आपला आदर ठेवणार, आणि म्हणून मी तो प्रयत्न सातत्याने करत असतो.
हं. अच्छा.
कोणालाही गरीब कुटुंबातला आहे म्हणून तुच्छ वागणूक देणं हा कधी आमच्या परिवाराचा स्वभाव नाही, त्याच्यामुळे त्या पद्धतीचं मी काम करत आलेलो आहे.
हं. अच्छा. आता एकंदरीत पाहता आता इथं महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी निवडणूक रंगताना दिसते. आता महायुतीचा उमेदवार म्हणून आता अजितदादांची या ठिकाणी सभा झाली, त्यांनी सांगितलं की पंच्याऐंशी हजारापेक्षा जास्त लीड द्या, तर तुम्ही एक उमेदवार म्हणून तुम्हाला किती लीड अपेक्षित आहे?
नाही, आता मागच्या काळामध्ये आठशे बावीस म्हणून साडेआठशेच्या दरम्यान लीड मला मिळाला आणि माझा विजय मतदारांनी करून दिला.
हं.
आणि मग अजितदादांना त्या ठिकाणी वाटलं बुवा मागच्या वेळेस कमी मताधिक्य मिळालं, आता या पाच वर्षामध्ये मी एक लोकप्रतिनिधी म्हणून चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला, आणि म्हणून त्यांना वाटलं बुवा साडेआठशेला अजून दोन शून्य ॲड केले पंच्याऐंशी हजार होतात आणि म्हणून तेवढ्या मताने निवडून द्या.
हं, हं.
माझं आजही कधी मताधिक्य इतकंच द्या आणि तितकंच द्या आणि इतकं आलंच पाहिजे, चांगलं मताधिक्य शेवटी कुठलाही काम करणारा व्यक्ती असेल, जर तो एवढं प्रामाणिकपणे काम करतोय, लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम करतोय, तर शेवटी त्याला सगळ्यांना अपेक्षा असते कौतुकाची थाप पाठीवर पडली पाहिजे.
हं, हं. हं, हं.
म्हणून ती माझी अपेक्षा प्रामाणिक आहे का चांगलं मताधिक्य मतदारांनी दिलं पाहिजे.
हं.
ठीक आहे, मी म्हणणार नाही का शंभरपैकी शंभर सगळे कामं झालेले असतील, पण निश्चितपणाने जास्तीचे कामं कसे होतील हा माझा प्रयत्न राहिला आणि ते मतदारांना जाणवते, तर ते मताच्या रूपाने त्या ठिकाणी कळालं पाहिजे, एवढी माझी फक्त अपेक्षा आहे.
हं. अच्छा. आता शेवटी एक की महाराष्ट्र लाईव्ह आमच्या चॅनलच्या माध्यमातून कोपरगावकर मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
मी मतदारांना हेच आवाहन करेल का आपण सर्वांचा जे काही अपेक्षा होत्या, जे काही शब्द मी आपल्याला मागच्या काळात दिले होते, बरेचसे कामं त्याच्यातले मार्गी लागत आहे किंवा त्याचे कामं प्रगतीपथावर आहेत आणि ते पूर्णत्वाकडे जाण्यासाठी माझे प्रामाणिक प्रयत्न असणारे, इथून पुढे देखील त्या पद्धतीने मी काम करणार आहे आणि म्हणून आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला मिळाला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा किंवा त्यांना आवाहन करेल. आपण प्रत्येकाने मतदान कराच, परंतु आपले नातेवाईक, आपले मित्र, आपले ओळखीचे लोक, ह्याही लोकांना माझ्या वतीने आपण सर्वांनी विनंती करा आणि सर्वांचं मतदान घडवून आणा.
हं.
चांगलं मताधिक्य मला द्या, म्हणजे माझा देखील आवाज शासन दरबारी त्या ठिकाणी वाढेल. साडेआठशे मतांनी निवडून आल्यानंतर मी एवढं काम केलं आणि तुमची कौतुकाची थाप जर माझ्या पाठीवर पडली तर तुम्ही विचार करा की किती स्पीडने अजून मी काम करण्याचा प्रयत्न करेल. याचा आपण सर्वांनी लक्षात घेऊन तेवढं मताधिक्य चांगल्या प्रकारचं द्यावं, मतदान करावं, हीच अपेक्षा आम मतदारांकडनं करेल. माझं वीस तारखेला म मतदान केंद्रावरच्या मशीनवर एक नंबर बटन आहे, चिन्ह घड्याळ आहे, त्या घड्याळाचं बटन दाबून चांगलं मतदान द्यावं, चांगलं मताधिक्य द्यावं, एवढीच अपेक्षा सर्वांकडनं करेल.
येणाऱ्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा दादा तुम्हाला. धन्यवाद.
Thank you.